तर विधानसभा निवडणुकांच्या आधी Mahayuti सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. मात्र दीड वर्षांनंतर देखील हे आश्वासन अद्यापही पूर्ण करण्यात आलेलं नाहीये. याच मुद्द्यावरून बच्चू कडू, विरोधक आणि शेतकरी नेत्यांनी वारंवार सरकारला सवाल केले. याच शेतकरी कर्जमाफी संदर्भात एक मोठी बातमी आता समोर आली आहे. सर्वेक्षणामुळे शेतकरी कर्जमाफी लांबणीवर जाणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. फार्म हाऊस बांधणाऱ्या शेतकरी कर्जमाफी नको अशी सरकारची भूमिका आहे. त्यामुळे खरे शेतकरी शोधण्यासाठी सर्वेक्षण करण्यात येणार आहे असं वक्तव्य महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी केलंय. या सर्वेक्षणानंतर शेतकरी कर्जमाफीचा निर्णय होईल असं बावनकुळेंनी म्हटलेलं आहे. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीचा निर्णय सर्वेक्षणामुळे लांबणीवर गेलाय का असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
पण योग्य शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी. काही काही लोक फार्म हाऊस बांधतात, मोठे मोठे घरं बांधतात, त्याच्यावर कर्ज उचलतात, ते शेतकरी कर्जमाफीमध्ये येतात. साधारण शेतकऱ्याचं असं सर्वेक्षण झालं पाहिजे ज्या सर्वेक्षणात खऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे. आणि याच्याकरता जी समिती नेमली गेली आहे त्या समितीच्या माध्यमातून लवकरच ह्या राज्याचं सर्वेक्षण होणार आहे. आणि त्या सर्वेक्षणातनं जी आकडेवारी महत्त्वाची आहे की संभाजीनगर आहे, सं
कधी पूर्ण होईल आणि या वर्षात दोन हजार पंचवीस मध्ये कर्जमाफी होईल का?
लवकर होईल, लवकरच शंभर टक्के ती समिती जी बनवलेली आहे ती समिती अत्यंत प्रामाणिकपणे काम करते आहे. मी बच्चू कडूच्या आंदोलनामध्ये स्वतः आम्ही लेखी दिला आहे की समिती त्यावर अंतिम निर्णय करेल. शेवटी एखादी कर्जमाफी करायची असेल तर ती मेरिटवर झाली पाहिजे, कुठलाही विकास हा मेरिटवर झाला पाहिजे. आणि एखाद वेळी ज्याला गरज आहे त्याला जास्त दिलं चालतं, पण ज्याला गरजच नाही त्याला कर्जमाफी देऊन काय उपयोग आहे. आणि त्यामुळं सरकार हा विचार करते आहे की आपण अशा माणसाला पुढं आणू जो अंत्योदय आहे, समाजाचा शेवटचा गरीब शेतकरी ज्याला कर्जमाफीची गरज आहे त्यांना आम्ही मदत करणार आहे.
शेतकऱ्याला त्यांनी आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार जर महाराष्ट्रामध्ये आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. तीन तीनदा त्यांनी ठासून सांगितलं होतं की शेतकऱ्याचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. आता नऊ महिने झाले, त्यांचं सरकारही आलं, devendra fadnavis मुख्यमंत्री सुद्धा झाले, पण अजून सुद्धा शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा विषयाच्या बाबतीत त्यांनी निर्णय घेतला नाही.
की आज महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतीचं संकट आहे. शेतकरी आत्महत्या करतायत. देशामध्ये सर्वात जास्त आत्महत्या करण्यामध्ये महाराष्ट्राचा नंबर एक आहे. त्याच्यामुळे अधिक अभ्यासाची गरज बावनकुळे आणि मुख्यमंत्र्यांनाच आहे. आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं हे म्हणणं आहे की आता वेळ काढूपणा थांबवा. दोन कर्जमाफ्यांचा अनुभव तुम्हाला आहे, त्याच्यामध्ये काय अटी शर्ती लावायच्या याच्याबद्दल पुरेसा अभ्यास या दोनही कर्जमाफ्यांमध्ये झालेला आहे. शिवाय जो डेटा अवेलेबल असावा लागतो, मागच्या दोन कर्जमाफ्यांमुळे तो डेटा सुद्धा राज्य सरकारकडे अवेलेबल आहे. त्यामुळे आता ह्या अशा प्रकारच्या समित्या नेमणं, अभ्यास करणं या वेळ काढूपणा शेतकऱ्यांच्या बाबत अत्यंत घातक ठरतो आहे. जेवढा वेळ काढूपणा तुम्ही कराल तेवढ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढणार आहे. त्यामुळे आत्महत्या थांबवायच्या असतील तातडीनं कर्जमाफी केली पाहिजे.
जे बावनकुळेंनी म्हटलेलं आहे त्यालाच अनुसरून अगोदरच मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले की योग्य वेळेला योग्य शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार आहोत. तर त्याप्रमाणे हळूहळू हळू तयारी होईल.
Zee चोवीस तास.